तू एकटी झोपशील?
हा.
झोप मग, झोप.
तुम्ही तिकडे झोपा.
हा, मी इकडे झोपतो. हा. ए झोप तू, झोप झोप. घे घे हातात दंडकू घे.
हे नाही घेऊ का?
हा, मी काय म्हणतो, तुला आठवण नाही का लग्नाची?
काय? कसली?
लग लग्नाची आठवण नाही का
कोणाच्या?
आपल्या लग्नाची?
कसली आठवण?
अरे मग लग्नामध्ये साधा बँड होता का?
अगो बाई, किती मोठा बँड लावला होता माझ्या वडिलांनी ना.
डेंजर बँड होता.
माझ्या वडिलांनी बँड लावला होता, पैसे खर्च केले होते बँडसाठी.
हा, तू काय कर, तू झोप झोप तू झोप.
हा.
लय मोठा बँड होता, मस्त जेवण बी होत.
हो, बरोबर बरोबर.
अरे काय लग्नात नाचत होते हो, डेंजर होत.
हो.
थोडं तिकडे सरकलं
आय!
थोडं दहा पंधरा मिनिटं.
काय गरज नाही,
थंडी.
अजिबात नाही.
हा नाही
माझा मूड नाही.
नाही. मी काय म्हणतो, माझं म्हणणं असं होतं,
काय कसं होतं? माझं काहीच नव्हतं. बघा इकडं. यायचं नाही माझ्याजवळ काम करायला.
मी काय नाही, मी उशी घालून झोपून जाईन. तुझं पाय तुझं कसं होईल?
मला बी गरज नाहीये, मला बी गरज नाहीये, अजिबात गरज नाहीये.
हा, तुला बी गरज नाही असं आहे का?
हा, मी माझी माझी एकटी झोपून राहील, अजिबात उठवणार नाही.
उठव नको मला. जर उठवलं तुझ्या आईला.
हा, ए, आईचं नाव नाही काढायचं, उपटून उपटून मारीन, उपटून उपटून मारीन तुम्हाला.
हा नाही, तुला क्यू येत नाही का माझी?
कुणाची?
माझी.
का बरं?
अरे थोडीशी एवढी तेवढी येते मग पाया मग तू घरी चाल.
अजिबात नाही. काय आणि काय करायचं घरी जाऊन?
हा, माझ्या आईला तुझं नाव सांग.
घरी जाऊन काय करायचं? तुमच्या आईला माझं नाव सांगता?
हा,
तुमच्या आईला? आणि चला मग माझ्या बी घरी.
तू काय करशील?
मी माझ्या बापाला सांगेन.
तुझा बाप काय करत?
तुमच्या आईला गोमालींना.
हा, तुझ्या मोकळी फिरत. उठवलं नको मला.
काही गरज नाही,
अरे अंगावर तर दे काही, घे घालून मग.
काही नाही अंगावर.
आणि हे काय घेऊन झोपू राहिली तू? हे काय, हे काय? हॅलो, मोबाईल आहे का? असा लांबला चक माझ्याकडे बी आहे.
काय आहे?
हे बघ, लांबला चक.
गावाचा पोलीस पाटील, गावात चोऱ्या होतात, रोजच्या भानगडी ग्रामपंचायत मध्ये येत असतात. कोतवाल लोकांना सांगतो, बाबा हो, अरे गावात गस्त घाला रात्रीच्या वेळेस, च्या मायला दारू पिऊन घेताना कुठेही पडून राहता. आता गावाची गस्त झाली, गावाच्या बाहेर धर्मशाळा, धर्मशाळामध्ये चोर चोरी करतात, पैसे वाटप करतात. जातो धर्मशाळेची चौकशी करतो, नंतर माझ्या घरी निघून जातो. चला.
धर्मशाळेमध्ये आलो, इकडे कोणी मनुष्य झोपलेला आहे, इकडे बाई झोपलेली आहे, परंतु ही बाई त्याची बायको आहे का याने पळून आणली आहे ही आपण चौकशी केली पाहिजे. आता त्याला उठवतो.
माझा आता जमणार नाही का तुझ्या आयला तुझ्या.
मायला झोपेमध्ये बडबडून राहिला साला, याची का बायको आहे का मी? अहो बाई,
अरे झोप रे, झोपणार तुझा सत्यानाश झाला तुझा.
मायला ही चांगली बिघडेल दिसतंय मला. तो म्हणतो झोपेतून उठू नको, आणि ही बाई म्हणते वा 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 वा, पण असो उठवतो मी त्याला. श्या मायला इकडे पुढे या धर्मशाळेमध्ये लघवी करतो का मूर्ख?
बायको चोर,
ही लघवीची जागा आहे का?
बायको चोर, बायको चोर,
ए तू चोर आहे का?
ओय, बायको बायको चोर म्हणता, मी चोर आहे का ते चोर आहेत?
ए, चोर, तो चोर.
अरे मी चोर नाही.
ए तुझ्या आयला होती ना.
हा, थांबा ना, थांबा ना, तू बरं वाईट माणूस बोलेल ना, थांबा ना.
काय मूर्ख, काय गाढव आहे साला.
काय म्हणतो बंद करे तो? काय म्हणतो? काय बाय माणूसवर हात टाकतो का रे तुझ्या आईचा?
ए
ओय, ओय, तुम्ही बाई आहे का?
मग तू बाई मी माणूस. त्याला सांग, त्याला मग तिकडे सरक.
थांबा ना थोडं, ते कोण आहे ते तर पहा पहिले.
मुलगी जरा हुशार दिसते मला, हा विणटम आहे साला.
ए तू रे तुझ्या आईच्या.
अहो, एवढा ओय, ओय, शांत बसा हो, एव- एवढा गोरापान माणूस आहे तो, एवढा दांडका दुंगा आहे, शांत बसा ना.
अरे
मग पाहा ना किती गोरापान माणूस आहे तो.
मला ओळखलं नाही का तू?
हा तुला ओळखलं ना. त्याला आमच्या म्हशी बांधून दे होय.
ए
तुझ्या आईला का रे?
मी तुला म्हशी बाजारला दिसतो का?
याला सांगा, याला सांग, याला सांग.
तुम्ही त्या माणसाला बरं वाईट बोलू नका, तो मारीन तो बाबा.
मग तो हात राहिला काय बरं वाईट बोलू नको.
ए कुठे राहतो रे?
तू कुठे राहतो रे?
अरे हे माझं गाव आहे.
मग हे बी आमच्या घरी.
ए, आमच्या घर नाही, धर्मशाळा आहे.
मग ती शाळा त्याला सांग ना तसं तरी
तुम्ही माझ्या मागं काय करता, पुढे म्हणा मग.
तो पुढं गेला का मारतो मग तो मला.
मग मागून दादागिरी करता का माझ्या? लई हिजड आहे बरं काही, बाईच्या मागून मागून बोलते हिजडा.
अरे असं मागून काय बोलतो, असा पुढे ये ना.
ए जो मागून बोलतो तो ओरिजिनल मर्द राहतो, पुढून बोलतो.
सरक बाजूला हिजड्या. मर्द राहतो.
बरे मी असं म्हणतो, तुम्ही कुठे राहता असता?
हा?
कोणत्या गावाला राहता?
आम्ही आमच्या गावाला राहतो.
तुमच्या गावाला?
हा गाव.
त्या गावाचं नाव? अरे बाबा गावाचं नाव गावात असतं, पण काही उपमा दिली असेल ना त्याला.
हा आहे ना गाव.
काय?
फार विंतन दिसतो मला.
आम्ही धुळे जिल्ह्यातले भाऊ, खानदेशी, दोंडाचे गाव आहे आमचं.
हा हे पाहिजे.
हा, ते तुला पाहिजे मग दोंडाचे घेऊन घे, आम्हाला काय आमच्याकडे कशाला आला तू?
धुळे जिल्ह्यातला आहे, दोंडाईच्याचा.
हा हा.
वा वा. आणि या भागामध्ये का आला भाऊ?
बापुरे, आपल्या गावात दुष्काळ पडा भाऊ म्हणून कामाला आलो इथं. काम नाही, काम नाही म्हणून.
दुष्काळ पडला असं का?
हा.
मग या गावात प्रतिष्ठित शेतकरी मी आहे, मला अत्यंत मजुराची गरज आहे.
हो? मग आम्हाला बी मालकाची गरज आहे.
असं का?
हा हा
बरं, तुला आव दाखवता येतं का?
हा, मग येतं ना, काय करता येतं, कसं करावं लागतं?
असं? अरे नांगरणी वखरणी करावी.
पहिले येते म्हणून मन म्हणता कसं करावं लागतं.
अरे पहिले शिकावं लागतं आपल्याला. हा येतं ते नागरणी वगैरे येतं.
असं का?
हा,
मग आजपासून तुला माझ्या शेतामध्ये नांगरायचं काम, आवताचं काम आणि या बाईला.
मला मला काही काम नाही सर.
इकडे वय जरा मागं होऊन बोलत आहे.
अरे बोलू दे ना, बोलू दे ना.
शांत बस हो, माझ्या संग बोला तुम्ही, काय बोलायचंय?
मला काही काम नाही सर.
अरे तुझ्याकडं काय काम राहील इकडं वय ना, तुझ्याकडे एकच काम आहे, धराचं उठायचं करायचं.
मग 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 तुम्हाला काम
तोच कार्यक्रम आपला आपलं काय बात.
आपल्या मळ्यामध्ये निंदा टिपायचं काम बाईला, आवताचं काम तुला, दोघांना काम मिळेल.
हा असं हा चालन चालन.
चला चला आपल्या घरी चला.
म्हणजे तुम्ही कामाला ठेवणार, मग आम्ही करणार.
हो हो असं ना, चला जा.
हा जा.
म्हणजे अरे माझ्या मागे या ना तुम्ही.
म्हणजे म्हणजे तुम्ही कामाला ठेवणार, आम्ही करणार.
हो हा
जा मग.
चला, क्रिया काय दिसतो मला.
पैसे पैसे फुकट येऊ का?
अरे पैसे मिळतील ना, फुकटात थोडं तुला कामाला न्यायचं.
मग द्या ना, किती दे.
किती पाहिजे विचारा तुम्ही बी.
हा द्या आम्हाला, येर भरून देऊन टाका.
बरं काय पैसे पाहिजे? पाहू, हेरभर रुपये मागतो पहा.
काय रोज देशान, काय देशान?
हा तुला अडीचशे रुपये रोज,
अडीचशे रुपये मला आणि बायला काय देशान?
बाईला दीडशे रुपये.
बायला दीडशे काम, दीडशे काम रे. ए अरे बायाचे आता तू महिला मंडळचं चालू आहे, तू दीडशे रुपये तुझ्या नाही, बायला पाचशे आणि मला दोनशे.
अरे निंदा टिपायचं ना असं का? बरं बाईला बी अडीचशे रुपये. मग वाव,
माझे पन्नास मी कमी केले.
असं का?
चाल लवकर आम्हाला.
चालेल चालेल चालेल.
तुम्ही घरी एकटी राहते का?
एकटा नाही, घरी मुलगी आहे माझी.
मग कशी
तुला काय घेणं आहे? कशी आहे?
कशी का बरं एवढी बायको कमी पडली की तुम्हाला? मी सुंदर नाही का?
वय माग
पहा बरं मी किती सुंदर आहे. चवळीची शेंगी,
अरे अरे अरे,
काय आहे तू?
चवळीची शेंगी, चवळीची शेंग.
तुझ्यामधले सगळे चवळे निघले, फक्त सालपट उरले. चाल तू
पाय बोंबील सारखी बायको भेटली तरी नाव ठेवू राहिले मला.
वय तिकडे चाल.
चला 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 चला
कुठं चालतं पण?
चला माझ्या घरी चला.
म्हणजे तुम्हाला गरबी आहे का?
नाही नाही, मी उखडल्यावर राहतो.
म्हणजे तुम्ही बेवारीश आहे?
ए अरे चल ना, हा माझा वाडा.
बोल. हे काय घरी आलो ना तू मेंढर गेले का चरायला?
ए तुला काय धनगर लागलो का मी?
का हो किती मोठा वाडा आहे यांचा.
हा हा
आणि बघा ना डेकोरेशन काय काय बाई, हे लाल लाल पिवळी पिवळी काय दिसतोय.
ए का मायला माझ्या आईचा लंगा आहे का रे? अरे तो कलर दिलेला आहे, कलर.
असं आहे का?
हा
म्हणला या लंग्याच्या नाड्या.
गुलाबी कलर आहे.
असं आहे, बोलवा आता बा पहिले पोटोबा नंतर इटोबा जेवण द्या बरं का.
हा वा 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 वा. हो आधी मी तुमची जेवायची सोय करतो, खाली बसा, दोघांचे दोघं बसा.
इकडे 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 बस.
आता माझ्या पोरीला बोलवतो.
हा चांगली आहे ना मग.
पोरगी त्यांना बघा ना, विचारा ना पोरगी
हा ना, तिला येऊ तर दे बाहेर.
बेटा सगुना,
काय नाव आहे तिचं?
काय ना
अगं सगुना, अगं बेटा सगुना.
चला. नाही चांगले का पण? मी काय म्हणतो, नाही चांगले पाहिजे.
अरे अरे बाबा,
हा बेटा,
बेटा आहे का?
तुम्ही बाबा म्हणले, मी बेटा म्हणलो, काय वाईट आहे त्याच्यात?
माझी बोलण्याची पद्धत आहे ना रे.
ही बी आमची बोलण्याची रीत आहे दादा, वारी पद्धत.
पोरी
पोरगी चांगली का पण ते विचार आलो मी. चला या. ऐ या बघ, आपण जेवण करू आणि लगेच लटकू का आम्हाला.
पुढे मी नाही येणार. मी त्यांच्या घरातल्या कामं करेन, ते एकटेच घरात.
हा
बेटा सगुणा ये बेटा.
आले बाबा.
पोरी, आपल्याकडे दोन पाहुणे आले.
दोन मिनिटं, दोन मिनिटं.
हा पोरगी कशी दिसू राहिली बा?
ही माझी मुलगी,
पोरगी कशी आहे? जशी पूनम ढिल्लो, जशी का पूनम ढिल्लो,
हा एवढी भारी पोरगी, खुशाल पोरीचं नाव पूनम ढिल्लो आहे. ते ते पूनम बाजूला काढून टाका, फक्त ढिल्लोच ठेवा.
पूनम ढिल्लो. हा. ऐ, ऐ!
इकडे या. ही मुलगी आहे तुमची वाली.
माझी पोरगी.
लग्न बिग्न झालं का?
अरे बाबा, मुलगी अजून कुवारी आहे, लग्न केलं नाही, तिचं शिक्षण झालेलं आहे, ग्रॅज्युएट झाली आहे मुलगी.
हा बेटा, म्हणजे लग्न केलं नाही? हा हा
आणि माझी इच्छा अशी आहे की मुलीला नोकरीवाला नवरा पाहिजे, सुखी जीवन करायचं तिचं.
असं समजा, असं समजा मुलगा भेटला
अरे बापरे, मुलगा भेटला, शाबास शाबास.
आपल्याच गावात स्थळी, हो शिकलेला आहे का म्हणजे आबासाहेब?
बरं, मुलगा शिकलेला आहे का? काही नोकरीला आहे?
ओ दादा, त्याच्याकडे पैसा किती त्यालाच माहिती नाही.
असं का?
इतकी जमीन, इतकी प्रॉपर्टी.
अरे वा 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 वा.
संडासला जातो तर मारुती कारमध्ये जातो, तिकडनं पाय पाय येतो.
हा हा, संडासला मारुती कार मध्ये जातो, तिकडून पाय पाय काय येतो?
वापरेल काल डबल वापरत नाही. एक नंबर पोरगीचा कल्याण होईल हो.
हा
तुम्ही बिगर कपड्याची पाठवा तिला,
शाबास.
ऐ! बिगर कपड्याची येते का?
एकच साडीवर या, बाकी सगळं तो घेऊन देईल.
असं बोला नाही मग.
आणि पोरग कोण आहे?
बरं, मी असं म्हणतो, मिलिटरी मॅन आहे.
मिलिटरी मॅन आहे, मिलिटरी मॅन.
अरे काय करतो?
गोळ्या गोळ्या गोळ्या
अरे काय पाहणं त्या मिलिटरी वाल्यांना, भरपूर पगार गव्हर्नमेंटने दिला आहे त्यांना.
हा ऐकतो नको.
वा वा वा.
हा हा
बरं, मी असं म्हणतो, मुलगा कोण आहे भाऊ?
माझा बाप आहे ना.
बाप आहे. श्या मायला का रे, एवढा म्हातारा नवरा करून देतो का?
हा नाही, तो आमचा टाळा बी बसू देत नाही. तो उठला का लगेच तो खोकतो रातभर. ते का दोन हाताचे चार हात होते, देऊन टाका.
अरे का म्हाताऱ्या माणसाला देतो का?
जाऊ दे भाऊ, मग काय लोक चांगल्या चांगल्या पाहते, तुम्हाला चांगला आवडणार
बसा
वाढायला जेवण वाढायला.
नाही.
खाली, बसा खाली बसा.
एक काम करा, काय?
पोरी, स्वयंपाक केलाय का?
स्वयंपाक करा. हो, बे- बेस. चालू एखादा बोकड्या कापून टाका. हा.
बस इकडं बोकड्या कापून टाका, बस खाली.
चालू चालू बोकड्या. बेटा, पिठला आणि पोळी बनव आणि त्यांना जेवण दे.
काय? हो, बेसन आणि पोळी. हो चालेल.
हा भाऊ
पुन्हा ला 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 ला
आता काय करतो?
कसं बोलतो?
पोरीला असं वाईट बोलायचं नाही बरं, मारीन तुला.
मारशील मला?
हा
मी दोन मिनिटं त्याचा कार्यक्रम वाजवून मग. हा
भाऊ बसा बसा, आता जेवण येत आहे.
तुला माहिती नाही.
पोरी स्वयंपाक लई कॉमेडी स्वभावाचा दिसतो मला.
हम्म किती तीन एक डुकरं मारले भाऊ मी. ऐ इकडे ना, हे काय कोणती वाळी?
ऐ, चांगला बोला ना. पंधरवाडी.
पत्रवाळी. जेवण आणा लवकर. हा काय येऊ गेला तिकडे? शांत बस, तुला कोण बोलू राहिले? तू लांब बस,
काय कसं बोलतो पोरीला? काय काय बोलू राहिले?
लांब बस. तिला वाटायला पाहिजे नाही बहीण भाऊ.
बायको आहे ना, मंगळसूत्र माझ्या गळ्यामध्ये.
काय कोण आहे तू माझी?
मंगळसूत्र आहे. बायको आहे मी तुमची.
नंतर आहे तू, आता नाही.
पोळी पोळी पिठलं पिठलं बाई.
कुठे पोळी पिठलं? काय खोटं बोलू राहिले? काही नाही त्याच्यात म्हणे, पोळण पिठलंय म्हणे. बाई तेल सांग ना तिला, तेल तेल सांग, तेल का?
तेल तेल तेल
आपण दुसऱ्याच्या घरी आलेलो, तेल नको का?
नाही ना, तेल नाही खायचं.
का मग
आपण दुसऱ्याच्या घरी आलो, तेल कसं काय मागायचं?
तू माग, तू बाई आहे, तू बरोबर दिन तुला ती माग ना.
मी मागं बाई हलकटा
तुझ्या तुझ्या तुला तेल, तुला तेल सांगू राहिलो.
अरे भानगडी का त्या मायला का रे, तिथं भानगडी करायला आले का तुम्ही?
दोन मिनिटं तुम्ही ना दादा मध्ये बोलू नका, तुम्ही मध्ये बोलू नका.
अरे तू मारतो का त्या पोरीला? का मारतो?
मी तिच्या संग चोला, तुम्ही मध्ये बोलू नका.
बाबाला मारतायत.
तुम्ही काय अरे तुम्ही का मारा मारी भानगडी का करता?
तुम्ही आम्हाला जेवायला घरी आणलं, काही गुन्हा केला?
शाबास. नाही नाही, वा वा वा,
दोन घास पोटाला दिले, काही गुन्हा केला? पिठलं भाकर काय भारी भाकर होती, पिठलं होतं, काही गुन्हा केला?
हो हो. आणि मग
आता तेल मागू राहिले, आम्ही दुसऱ्याच्या घरी गेले, पहिला दिवस आहे म्हणे बेसन मध्ये तेल राहिला असतं तर किती भारी वाट.
अरे खायची वस्तू आहे.
बोलू नको इकडे बस.
थांब थांब रे. अरे खायची वस्तू आहे, मागितली असतं तर काय बिघडलं तुला?
तेल माग. अरे पण कशाला मागायची हो?
मला काही कमी आहे का?
काय कमी मग इतके काय भिकारी वाणी वारून राहिले? पहिले द्या ना तुम्ही
भानगडी
किती बिनलाजा माणूस आहे. तेल त्यांनी मागितलं आणि माझं नाव सांगू राहिले.
इकडे बाय देतीन ते तेल. का कांदा बी सांगू का कांदा का बस बस खाले.
येत आहे, येत आहे बेटा सगुना.
पापड बी सांगू एक पापड.
हा पोरी आणि ती तेलाची बुदली आण आणि त्या पिठल्यामध्ये तेल टाकून दे.
अरे बापरे, काय? दोन मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिटं. वा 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 वा, हे काय भाऊ, काय आहे?
तेलाची बुदली. तेलाची बुदली आहे.
कोणाची बुदली आहे? तेलाची बुदली ही अशी धर, ही अशी बुदली आहे.
हा.
हो, असं करू नका, तेल फेकून जाईल खाली.
नाही, कि- किती दिवसा म्हणजे लय जुनी आहे का? हसू नको, हसू नको ना, मुतखडा होईल ना तुला.
आ?
चांगलं आहे त्याला, मस्त आहे. जुनी बोलली आहे का?
आ, नवी बुदली नवी.
नवी आहे?
हा.
हा.
नवी नाही ती, जुनी, तिच्या आईच्या हातची.